श्री स्वामी समर्थ. सोमवारचे रहस्यमय 12 तोडगे. प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. त्यानुसार सोमवारचा दिवस हा भगवान शंकरासाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते. भगवान शंकराला जल अर्पण केले तर ते प्रसन्न होतात, भक्तांवर कृपा करतात. सोमवारी भोलेनाथजींच्या पूजेसह काही उपाय केल्यास जीवनात सुख समृद्धी येते. त्यामुळे या दिवशी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी भक्त विविध उपाय करतात. 1. बऱ्याचदा पितृदोषामुळे आर्थिक समस्येचा सामना करावा लागतो. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी सोमवारी कच्चे तांदूळ काळ्या तिळामध्ये मिसळून दान करा. हा उपाय केल्याने आर्थिक चणचण दूर होते. 2. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी चंदन, बेलपत्र, धोत्र्याचे फूल आणि गंगाजल अर्पण करा. यामुळे भगवान शंकराची कृपा लाभते. 3. सोमवारी भगवान शंकराला अक्षदा म्हणजेच तांदूळ अर्पण करा. लक्षात असू द्या की तांदूळ हे तुटलेले नसावेत, अखंड तांदूळ अर्पण करावा. 4. सोमवारी कोणत्याही शिवमंदिरात जात शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण करावे. 5 ते 7 सोमवारपर्यंत हा उपाय करावा. यामुळे कुंडलीतील ग्रहदोष दूर होतो अशी मान्यता आहे. यासह मनातील सर्व इच्छा देखील या उपायामुळे पूर्ण होतात अशी मान्यता आहे. 5. वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असल्यास किंवा लग्न जुळण्यास बाधा येत असेल तर सोमवारी गौरी शंकर रुद्राक्ष भगवान शंकराच्या मंदिरात अर्पण करावे. मनातील इच्छा भगवान शंकराकडे व्यक्त करावी. 6. पैशाच्या समस्यांसाठी अथक परिश्रम करूनही धनसंचय होत नसेल तर सोमवारी रात्री शिवलिंगावर तुपाचा दिवा लावा. तुम्हाला हे 41 दिवस नियमित करावे लागेल. असे केल्याने शिवाची विशेष कृपा प्राप्त होते आणि आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळते. 7. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सोमवारी एका पिवळ्या कापडात हळदीच्या 5 गाठी आणि 1 रुपयाचे नाणे बांधून देवघरात ठेवा. त्यानंतर पूजा करून तुपाचा दिवा लावून सुख समृद्धीसाठी देवाला प्रार्थना करा. यानंतर पिवळ्या कपड्यात बांधले हळदीच्या गाठी आणि 1 रुपयाचे नाणे तिजोरीत किंवा कपाटात ठेवावा.
8. सोमवारी काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल आणि तुम्हाला यश हवे असेल तर घराबाहेर जाताना केसराचा तिलक लावा. केसर व्यतिरिक्त तुम्ही हळदीचा तिलकही लावू शकता. या उपायामुळे तुम्हाला कामात यश मिळेल. 9. सोमवारी दही, पांढरे वस्त्र, दूध आणि साखर दान करणे उत्तम मानले जाते. या वस्तूंचे दान केल्याने महादेव आपल्या भक्तांवर प्रसन्न होत त्यांना वरदान देतात. 10. बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी सोमवारी लवकर उठून आंघोळ करत स्वच्छ कपडे घालून पूजा करा. या दिवशी गुरु बृहस्पतीचे ध्यान करावे. ओम ओ क्लीम बृहस्पते नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. यामुळे बौद्धिक क्षमता वाढेल. 11. सोमवारी बेलपत्र पाण्यात धुवून भगवान शंकराला अर्पण करावे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अंगठा, अनामिका आणि मध्य बोट यांच्या मदतीने बेलपत्र अर्पण करा. काळे तीळ, गंगाजल आणि बेलपत्र पाण्यात मिसळूनही अर्घ्य देऊ शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा की बेलपत्राची पाने फाटलेली नसावी. 12. बेलपत्र हे भगवान शंकराला विशेष प्रिय आहे. यामुळे इच्छापूर्तीसाठी सोमवारी 21 बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करावे. शिवपूजेत बेलपत्राचे आध्यात्मिक महत्त्व आहे. बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. यामुळे सोमवारच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करताना बेलपत्र आवर्जून अर्पण करावे. कोणत्याही प्रकारच्या रोगापासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान शंकराची 101 वेळा पूजा करावी. जलाभिषेक करताना भगवान शंकराचा मंत्र जप करावा. श्री स्वामी समर्थ.